नमस्कार, मी पौर्णिमा. आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मक्याचं कणीस खाताना मक्याचे दाणे खाऊन मक्याचे हे रेशमी धागे निरुपयोगी म्हणून फेकून देऊ नका. हे धागे लाखोंचं औषध आहे. जाणून घ्या कसं ते. पण त्या अगोदर जर चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आपण मक्याच्या सालीसह मक्याचे हे रेशमासारखे धागेही बाहेर फेकून देतो, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की जी गोष्ट आपल्याला निरुपयोगी वाटते ती शरीरासाठी वरदान आहे. ही अशी गोष्ट आहे पुरातन काळापासून लोक वापरत होते. याच्या मदतीने किडनी स्वच्छ केली जायची, मुतखडा दूर केला जायचा. मक्याचे हे रेशमी धागे खाण्याचा दुसरा कोणताही मार्ग नसून आपण ते चहाच्या स्वरूपात खाणार आहोत. ही एक उत्तम हर्बल टी आहे. या कणसाचे हे धागे आपण काढून याला आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे आपण मक्याचं कणीस व्यवस्थित सोललेलं आहे, याचे धागे काढलेले आहेत व याचा वरचा भाग आपण काढून हे धागे व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत व आता याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम आणि जीवनसत्वे B12, C, K यासारख्या पोषक तत्वे आहेत. आता एका पॅनमध्ये आपण पाणी गरम व्हायला ठेवून देणार आहोत व याच्यामध्ये हे धागे टाकणार आहोत व याला छान असं उकळू द्यायचं आहे. जर लघवीमध्ये जळजळ होत असेल, लघवी लाल रंगाची होत असेल, म्हणजेच युरिन इन्फेक्शन झाले असेल तर त्यावर हा चहा खूपच गुणकारी आहे. हा हर्बल चहा पुरुषांच्या प्रोस्टेट ग्रंथीचे आरोग्य देखील उत्तम ठेवतो. मक्याचे हे धागे किडनीसाठी एखाद्या रामबाण औषधापेक्षा कमी नाहीत. हा चहा लघवीची वारंवारता वाढवते, त्यामुळे शरीरातील वाढणारे सोडियमही लघवीद्वारे बाहेर फेकले जाते. या हर्बल चहामुळे किडनी क्लिनिंग केली जाते. या चहामुळे शरीरात जमा झालेले नायट्रेट देखील बाहेर काढून टाकले जाते, त्यामुळे किडनी स्टोनचा धोका देखील कमी होतो किंवा ज्यांना मुतखड्याचा त्रास आहे त्यांचा मुतखडा निघून जाण्यास मदत होतो. हा आपला चहा तयार झालेला आहे, तो आता आपण व्यवस्थित गाळून घेणार आहोत. आता या चहामध्ये आपण चवीकरता लिंबाचा रस टाकून घेणार आहोत. हा चहा शरीराला डिटॉक्स करतो, तसेच याच्यामध्ये असलेल्या फायबर्समुळे वजन देखील कमी होते. याच्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, त्यामुळे शरीरातील कोणत्याही भागातील सूज, जळजळ दूर होते. हा चहा कसा घ्यायचा ते बघा. हा दिवसातून एकदा औषध म्हणून घ्यायचा आहे, वारंवार हा चहा घ्यायचा नाही. या चहामुळे लघवी जास्त प्रमाणात होते. ज्यांना किडनीची समस्या आहे, मुतखड्याचा त्रास आहे त्यांनीच या चहाचं सेवन करावं. हा चहा पित असाल तर तुम्ही पाणी जास्त प्रमाणात प्यावे. वारंवार लघवीला होण्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरता होते. लघवीचं प्रमाण जास्त वाढलं असेल तर हा चहा बंद करायचा आहे.
हा कॉर्न सिल्क टी मुतखड्यासाठी रामबाण औषध आहे. तुम्ही सीझनमध्ये नाही तर या धाग्यांना वाळवून स्टोअर करून देखील ठेवू शकता व जेव्हा आपल्याला हवं असेल तेव्हा हा चहा आपण पिऊ शकतो. मग आजचा हा रामबाण असा नुस्खा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. तसेच ही निरुपयोगी असणारी वस्तू आपण फेकून न देता त्याला व्यवस्थित वाळवून ते स्टोअर करून आपण वर्षभरासाठी याचा वापर करू शकतो. मग आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.